नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र असून उत्तर भारतात एक डब्ल्यू डी आहे. नव्याने वातावरण बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला आणि अरबी समुद्राच्या दक्षिणेला होण्याची शक्यता आहे. म्हणजे हवामान बदलाच्या टप्प्यावर आपण येऊन पोहोचलो आहोत. सध्या आपण बघतो की दक्षिण कर्नाटक, केरळ, तामिळनाडूच्या काही भागामध्ये, आंध्र प्रदेशच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आहेत. उत्तर राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा या काही भागामध्ये आणि अति उत्तरेकडील राज्यांमध्ये देखील पावसास अनुकूल परिस्थिती आहे. पूर्व भारताच्याही काही राज्यांमध्ये, यामध्ये आसाम, मेघालय, अरुणाचल प्रदेश या काही राज्यांमध्ये सुद्धा पावसाळी परिस्थिती निर्माण झाली आहे.
ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल.
सध्या उष्णतामान वाढलं असून जवळपास राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र असं चाळीस अंश सेल्सिअसच्या वरती तापमान गेलं आहे. आपण प्रत्येक दिवशी यामध्ये वाढ होताना बघतो आणि महाराष्ट्रामध्ये सातत्याने जवळपास चार ते पाच दिवस हे उष्णतामान राहणार आहे. साधारण सतरा तारखेनंतर यात थोडी घट होण्याची शक्यता आहे. हवामानात बदल होऊन वीस तारखेनंतर काही विभागात ढगाळ परिस्थिती तर काही विभागात हलक्या पावसाची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आपण बघतो की उत्तर भारतातही एक डब्ल्यू डी आहे, पूर्व भारतामध्ये डब्ल्यू डीचा प्रभाव आहे. दक्षिण भारतात केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेशच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती आहे आणि गेल्या दोन दिवसामध्ये या ठिकाणी पाऊस झालेला आहे. उद्या दक्षिण भारतातील पावसाचं वातावरण कमजोर होईल, मात्र उत्तर भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव कायम राहण्याची शक्यता आहे. साधारण सोळा तारखेपासून महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती हलक्या स्वरूपात निर्माण होऊ शकते असा जी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे. मध्य प्रदेश, छत्तीसगडवरही हलकी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. साधारण सतरा तारखेला दक्षिण भारतात पुन्हा एकदा हलक्या कमी दाबाची निर्मिती होण्याची शक्यता आहे. त्यामुळे केरळ, तामिळनाडूमध्ये पुन्हा हलकी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. आपण एकोणीस तारखेला बघतो केरळमध्ये पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होईल.
वीस तारखेनंतर वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे. दक्षिणेकडून आणि पूर्वेकडून महाराष्ट्र, छत्तीसगड, ओरिसा, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडू असं पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. ओरिसा, छत्तीसगड आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण एकवीस तारखेला निर्माण होण्याचा अंदाज जी एफ एसने दिला आहे. विदर्भ मराठवाड्यात थोडी ढगाळ परिस्थिती ही बावीस तारखेला देखील असण्याची शक्यता आहे. ही एक सुरुवात आहे मान्सून पूर्व पावसाची, त्यामुळे वातावरण बदलत आहे. आणि बंगालच्या उपसागरात, अरबी समुद्रात दक्षिणेला आता थोडं बाष्प वाढू लागल्यामुळे भविष्यात मान्सून पूर्व पावसासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होईल. आपण बघतो उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी, दक्षिण भारतातील डब्ल्यू डी कमी दाबाचा प्रभाव कमी होतोय. ही तेरा तारखेची परिस्थिती आहे. पूर्व भारतात देखील पावसाळी परिस्थिती आहे. उद्या चौदा तारखेला दक्षिणेतील कमी दाबाचा प्रभाव कमी होईल, मात्र पूर्व आणि उत्तर भारतात पावसाळी परिस्थिती डब्ल्यू डीमुळे कायम राहणार आहे. पंधरा तारखेनंतर वातावरण बदलेल. आपण बघतो साधारण बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात बाष्प नव्याने जमा होऊ लागला आहे आणि याचा भारतीय हवामानावर परिणाम होईल असं दिसतंय. सोळा तारखेला आपण बघतो उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी आहे, पूर्व भारतात थोडा प्रभाव आहे, मध्य भारतावर परिणाम नाही. सतरा तारखेलाही मध्य भारतावर परिणाम नाही. अठरा तारखेला मात्र केरळ तामिळनाडूमध्ये पुन्हा ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. एकोणीस तारखेला वातावरण बदलतंय. बंगालच्या उपसागरात अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि दक्षिणेतून पुन्हा वातावरण बदलतंय. हवामानात मुख्य बदल हा साधारण वीस तारखेला होईल. उष्णतामान वाढलेलं असेल आणि त्याच दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र स्थानिक स्वरूपात मध्य भारतावर तयार होईल आणि या दिशेने बंगालच्या उपसागरातून वारे खेचले गेल्यामुळे या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे. एकवीस तारखेला देखील छत्तीसगड, मध्य प्रदेश, ओरिसा, विदर्भ असं थोडं वातावरण बदलण्याची शक्यता आहे. बावीस तारखेला मात्र हे वातावरण कमी होताना ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवलंय, त्यामुळे प्रत्यक्षात किती परिणाम होईल हवामानात हे बघावं लागणार आहे. तेवीस किंवा चोवीस तारखेला विदर्भ मराठवाड्याच्या दक्षिणी भागातून ढगाळ वातावरण, पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज अद्याप कायम आहे. मात्र या हवामानात आणखी बदल होऊ शकतो, कारण अजून मार्च अर्धा बाकी आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज मार्चमध्ये दिलेला नाही. आजपासूनच महाराष्ट्रात विरळ ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते अशी परिस्थिती आहे. मात्र लगेचच पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होईल असं नाही. साधारण पंधरा सोळा तारखेनंतर पावसास अनुकूल ढग हे महाराष्ट्रात जमा होऊ लागतील. त्यामुळे वातावरण हे सोळा तारखेनंतर थोडं अनुकूल व्हायला लागेल. फार पावसाळी वातावरण मार्चमध्ये तयार होण्याचे संकेत आता नाहीत. सुरुवातीला या मॉडेलने देखील आपण बघतो की ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये तयार व्हायला लागेल असा अंदाज दिलेला आहे. <clears throat> या ढगाळ परिस्थितीमध्ये सोळा तारखेला आणखी वातावरण पोषक होईल असं दिसतंय. सतरा तारखेला देखील हलकी ढगाळ परिस्थिती आपल्याला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळेल. परंतु यापूर्वी ज्या पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये दाखवलं जात होतं त्या पद्धतीचं वातावरण आता तयार होताना दिसत नाही. मात्र वीस तारखेनंतर हवामानात मुख्य बदल होईल असं दिसतंय. अठरा तारखेला ढगाळ परिस्थिती हलक्या स्वरूपात महाराष्ट्रात आहे. एकोणीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये थोडं वातावरण बदलतंय आणि त्यामुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती अधिक वाढेल असा अंदाज आहे. एकवीस तारखेला विदर्भाकडून अधिक वातावरण बदलू शकतं. मराठवाडा, विदर्भ असं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. एकवीस तारखेला देखील अशाच पद्धतीने ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये वाढणार आहे आणि त्यामुळे एकोणीस वीस तारखेपासून वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे नेमकी हवामानात काय बदल होतो यावर आपण लक्ष ठेवून आहोत.